जनता की बात, जनता के साथ।
नवापूर पोलिसांनी साडे अठरा लाखाची दारू पकडली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमावर्ती भागात महाराष्ट्र पोलिसांच्या वतीने तपासणी नाके उभारण्यात आले आहेत. निवडणुकीच्या अनुषंगाने शेजारील गुजरात राज्यात दारूबंदी असल्याने मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारूची तस्करी केली जात असते. याची माहिती नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना मिळाल्यानंतर नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे बेडकी या ठिकाणी तपासणी नाक्यावर भाजीपाल्याच्या वाहतुकी आड होणारे दारू तस्करी पकडली आहे. एकूण साडे अठरा लाख रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला आहे. तर साडेबारा लाख रुपये किमतीची दोन वाहने जप्त करण्यात आले आहे. एकूण एकतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या या मोठ्या कारवाईने गुजरात राज्यात होणारी तस्करी उघड झाली आहे. नवापूर पोलिसांच्या वतीने सीमावर्ती भागात गस्त वाढवण्यात आल्याची माहिती पोलीस दलाच्या वतीने देण्यात आली आहे. सदर कारवाई नवापूर पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातून गुजरात राज्यामध्ये दारू तस्करी वाढली असून दारू माफिया पुन्हा सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. याकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.